नमस्कार मंडळी, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज पण आपण आलेलो आहे मासे पकडायला. आज अचानक आलो कारण काही मित्रमंडळी बनलेली आहे यूट्यूब फॅमिलीमधली, त्यांनी आपला व्हिडिओ बघितलेला. ते आलेले आहेत कोनगाव भिवंडी, नाही नाही गोवेगाव भिवंडी येथून आपला व्हिडिओ बघून. तर त्यांना पकडायचे आहेत मासे उमेशसोबत. तर उम्या आपला किंग आहे, तुम्हाला माहिती आहे. तर आता आम्ही आलो मासे पकडायला, कारण त्या दिवशी पण ते आपले माशांचा व्हिडिओ बघून आलेले स्वतःहून मासे पकडायला. तर त्यांचा पाय कापला, तो तुम्हाला स्क्रीनवर दाखवेलच मी. म्हणून मित्रांनो मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असतो, तुम्ही माहीत नाही तर येऊ नका मासे पकडायला. तर आता उमेश आणि ती मंडळी रेडीच होत आहे बघा. तर चला आपण आता मासे पकडायला सुरुवात करूया आणि नवीन मंडळी आज आपल्यासोबत, भाऊ किती मासे भेटतात. चला मित्रांनो, फायनली मासे पकडायला सुरुवात झालेली आहे. आज नवीन मंडळी आली आपल्याबरोबर. त्या दिवशी आपला व्हिडिओ बघून आली ती मंडळी बघा, गोवेगाव भिवंडी. आणि व्हिडिओ बघून यायला पाय कापून घेतला. तिघं जण आल्यान फुल एकदम सोय करून चिकन मटन जेवण घेऊन आले ते. तर चला, उम्याची वाट बघून सगळी कंटाळली, त्या दिवशी आपण पण कंटाळलेलो. तर आज फायनली उम्या लवकर आले. आता मासं पकडायला केली आपण सुरुवात. तर बघू सुरुवातीला किती मासं भेटतात. पहिला शो रेडी, परफेक्ट. चला पहिलीच बुडी. ओके रे काही बोनी बोनी.
बारीक आहेत या पाकाच्या.
तर बघ पहिलाच मासा कडला डायरेक्ट. पहिला मासा डायरेक्ट बुडी मारून आणला पागांच्या. यो नवीन पाग उम्यासाठी, म्हणून उम्याला या पागाची सवय नाही. आपला रेग्युलर पाग आहे, त्याच्यानंतर उम्या डायरेक्ट घेऊनच येते पाग बाहेर. फायनली कसा तरी पाग जमा केले उम्याने मित्रांनो ना, पाग आले घेऊन बाहेर. एक मासा तर पहिलेच बाहेर फेकले त्यांनी आणि याच्यात पण भरपूर मासं भेटले. आणि पहिला शो एकदम परफेक्ट. हे बघा बाबा बाबा बाबा, जवळजवळ 10-12 मासं आणले मित्रांनो. बाबा कामच ओके, जास्त जास्त. हे बघा एक फेकला बाहेर, 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 मासं भेटलं मित्रांनो एकच शोमध्ये. पहिला शो एकदम परफेक्टवाला एकदम. हे बघा, ह्यो पहिले फेकला बाहेर आणि हे 13 खतरनाक काममध्ये ओके झालेला आपला. इकडे बघा मित्रांनो, पहिलाच शोमध्ये कसलं खतरनाक काम झाले. पहिलाच शो एकच, दुसरा शो बी लगेच रेडी आणि आता दुसरा माणूस बी रेडी शो मारायला. Somnath Patil, man from Govegaon Bhiwandi. फक्त पाय कापून नका जाऊ, नका जाऊ, राम दे.
नाही घाबरलो आम्ही, आम्ही नव्हतो.
उम्याचा दुसरा शो आणि या दादांचा पहिला शो. बघ कोणला मासे येतात. उम्यात आपला किंग आहे, तुम्हाला माहिती आहे मित्रांनो. उम्याचा पाग कधी खाली येणार नाही. लय मुश्किलमध्ये उम्याच्या पागाला मासा नाही आला असं असतं. कारण हे बघा यांच्या या दादांच्या पागाला काही नाही आला. उम्याच्या पागाला काहीतरी असतंच असतं. उम्या हक एखादा तरी हो उम्या बोलतं म्हणजे उम्या कधीच खाली हात नाहीये. या दादांनी पहिला शो मारला, काही नाही आला. उम्याने पहिला शो मारला, 14 मासं आणलं. आता ये उम्याचा दुसरा शो. यो घ्या, ये घ्या, 4 मासं आणलं उम्यानी काचकन. ओके मध्ये thank you. चला आता थोडा पुढं आल्यावर या दादांनी दुसरा शो मारले. उम्याचा तिसरा शो थोडा वाकडा पडला. आता मासा येणं मुश्किल आहे जरा. कसला
पागांग
दुसरा शो जरा, तिसरा शो उम्याचा परफेक्ट नाही पडला. याच्यात मासा येणं मुश्किल आहे जरा. उम्याचा बघा, तुम्हाला काय बोललो, उम्याचा शोकावाच खाली नाही जाणार. बघ यो एक, इथे एक, मस्त दोन काढलं तिसऱ्या शोला पण खाली हात नाही. उम्या कधी खाली हात येते काय? यो एक तिसरा बी तीन येतं. यो मस्त साईज आहे. जे कुठे गेला रे? मस्त शो पडले आता ते. तर उम्यानी वरच्या साईडला पाणी पाग मारले, कारण आता त्या दिवशी पण पाणी कमी होता, आज पण पाणी अजून कमी आहे. या दादांना पण मासा भेटले. कुठे भेटला? हो बघ, या दादांना 3-4 शो नंतर एक मासा भेटले, पण चांगल्या साईजचा भेटले. तर उम्याला बघू काय येले. हाय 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 हाय, 3-4 तरी आहेत, मीडियम साईजचे आहेत 3-4. ते बघा उम्या पण खाली हात नाही आहेत. ते बघा मीडियम आहेत, उम्याला नाही घ्यायचे म्हणून उम्या सोडून देते, कारण उम्याला बिग साईज शिवाय मजा नाही. 3 तर सोडले. परफेक्ट, एकदम परफेक्ट शो. इथं असेल एखादा तरी. बारीक बारीक मासं येईल बघ उम्या बोलतं. बघू तरी घ्यायच्या लायकीच असलं तर घ्यावं ना तर सोडून द्यावं, टेन्शन घ्यायचं नाही. पण खाली नाही येत पाक एवढं नक्की. उम्या कधी पाक जास्त करून खाली आणत नाही. 10 मधून एखादा पाक उम्याचा खाली येते.
तुमच्याकडे लागत नाही का मासा?
सल्ला एकदाशी पाग. अरे हत ना, हत तीन चार तरी हत. खाली नाही उम्या, कधीच खाली येत नाही. चला आता तिकडून बाहेर फेकील. फेक. आता तुफानी काम चालू झाले उम्याचा. पाग मारा बुड्या मारा, पाग मारा बुड्या मारा. आता परत मेन स्पॉटला आले उम्या. एवढ्या पाण्यात उभा राहायचा आणि पाग मारायचा, सांगा मित्रांनो किती रिस्की आहे. एवढ्या रिस्कीमध्ये रिस्क घेऊन मासं पकडायचा खाऊ नये म्हणून सांगता, ज्याला जमतं त्यांनी यायचा, कोणी बी माच करायचा नाही. तर बघू पाग मरले फायनली, किती मासे येतात बघू. त्या दादा नले मासा तो बाग 100 पाग मरले, त्याच्यात 2 मासे भेटले ना दादाला. तीच कुली आले. आता येऊ उम्या. उम्या हक काही उम्या बोलतोय पोतीचा बारा झाला हक उम्या काही हो बोलतो. मामा नुसतं सुपरमॅन सारखं भेटतो मासे. कसा तरी मेहनत करीत करीत उम्यानी पाक कडले बाहेर. बघू किती मासे, मासे तर हाय आहेत, किती आहेत ते बघू. हत हत बाबा, हे बघ मस्त साईजचं 2-3 हत, दोन हत, दोन चांगली साईज आहे. यो एक कुठे गेला रे? हा यो एक, यो अजून एक, दोन, यो तीन. हे बघा मित्रांनो, कॅमेरा बंद ठेवला जमिनी ना, तेवढ्या उम्यानी पाग माराना पाग बाहेर घेऊन आला. इकडं बघा कसना काम करले. हे दोन, हे दोन, हे तीन, यो गेला गेला, चल गेला, तिसरा गेला. आणि ते बघा पूर्ण पाक भरले. 8-10 तरी आहेत मासे. व्हिडिओ चालूच नव्हता गेला आणि अचानक उम्या घेऊन आला. आज दानधर्म चालू आहेत जास्त. दोन दिले यो एक, यो एक, यो एक. गावला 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 गावला, वाचला वाचला. त्याचं नशीब नव्हते नाही. एक बार आपटला ना मग 17 बार नाही. इकडं बघा मित्रांनो, काम ओके झाले, जास्त नाही, एक 5-6 किलो भेटले
10 मिनिटं,
10-15 मिनिटांनच 5-6 किलो मस्त आरामशीर काम झाले.
चलो हैशा परफेक्ट शो. आता बुऱ्या माराची बारी चालू होली वाटतं परत उम्याची. गया अंदर गया. अला हक उम्या काही उम्या खाली आत येच नाही. नाही म्हणजे शब्दच नाही उम्याच्या भविष्यात. खाली आत नाही यायचा. अरे वा, कामच ओके गेले. खतरनाक काम केले उम्यानी. एक 15-20 मिनिटांनच उम्यानी काम ओके करून टाकले आज. बघितलं ना मित्रांनो कसा काम उम्याचा. एकच शोमध्ये किती मासं काढले नाही बघा, जवळजवळ 10-12 मासं घेऊन आले एकच शोमध्ये. आता बघू किती वेतन. मस्त शो पडले, परफेक्ट. सुरुवात झालेली आहे मित्रांनो, पाग अटकले परत. बघा मी पकडून ठेवले, उमे गेले आतमध्ये. त्या दादाला तर काही भेटत नाही, थोडंसं भेटलं ना एक 5-6. बघा इथं पाग अटकला. तो बाबा बघा गावापासून मासं पकडता. अरे बाबानी बुरी मारली. खुलजा सिमसिम बाबा. यो उम्या इथं खुलजा सिमसिम. यो काय ओरतो यो बाग. तो मामा तिकडे एक, इकडे उम्या एक. इथं पब्लिक बघा कशी. तिथं मामा पकडतं, इथं हे दादा पकडतं आणि इथं उम्या पकडतं. पण जास्ती कोण म्हणतं उम्याच म्हणतं, कारण उम्या इथे सगळ्यां खतरनाक माणूस आहे. तर मामा एवढा ओल्ड वय झाले, पण मामापेक्षा जास्त अनुभव उम्याला वाटतं इथं. कारण उम्या बघा यो फेकला, खतरनाक उम्या काम. सगळ्यांपेक्षा जास्त उम्यानीच पकडले नंतर येऊन पण. मित्रांनो दोन्ही पाग मारल्यान, इथं उम्याने मारले आणि त्याच पागाला चिपकून त्या दादानी पण पाग मारले. कारण उम्या बोलता माझ्या पागान भरपूर मासं आहेत, तुम्ही पण पाग मारा म्हणजे साईडला निघणार नाही मासा. आता उम्याने 2-3 बाहेर फेकले आणि या दादानी पण एक काढला बघा. भरपूर मासे आहेत उम्या बोलतं, आणि एक मोठा मासा निघून गेला. दोघाही चिपकून पाग मारला. पहिले उम्याने मारला आणि बुडी मारून चेक केला मासा आहेत का, तर उम्या बोलतो भरपूर मासे आहेत, तरी मोठं मासं 1-2 निघलं. मग त्या दादांना सांगितलं तुम्ही पण त्याच्या चिपकूनच पाग मारा, म्हणजे जर बाहेर कोणता मासा निघाला तो अडकू शकतो. बघू आता, त्या दादांनी तर काढला पाग, त्याच्यात आहेत का नाही माहीत नाही. तर उम्या पाग जमा करतं.
नाही ते हे बघ, त्या दादांनी पाक बाहेर ठेवले कारण त्याच्यात मासं नव्हतं. आता उम्याचा पाक पकडले आणि उम्या बुड्या मारतं आणि चेक करतं आणि अटकले तो पाक दगडातून खडपातून काढतं, म्हणजे मासं निघायला नको. तरी पण स्टार्टिंगलाच एक दोन मासं निघलं मोठंवालं, तर जेवढे असतील तेवढे तर चेक करतो उम्या बुड्या मारून. हे दादा हळूहळू जमा करताना पाक उम्या खालतून काढून देतं खडपातून पाक आणि हे दादा जमा करताना. फायनली निघले मित्रांनो पाक. बघू आता किती मासं आहेत. बघा मासे पळाले ते पळाले, आले ते आले, आहेत आहेत, जास्त नाहीत मित्रांनो, तीन चारच आहेत. भरपूर मासं पळालं. बघू आता, तरी पण चांगली साईज आहे, लांबून तर दिसत होतं. हे बघा बरे आहेत. हे बघा 5 मासे आले. हे तो मस्त बिग साईज आहे आणि हे मीडियम आहे. उम्या कसा आपला एकदम किंग माणूस आहे. इथं जुनं किलाडी बसले त्या मासं पकडून कंटाळलं, पण एवढं मासं नाही पकडलं. उम्यानी कामच करले. पाक मारो बुडी मारो, पाक मारो बुडी मारो, टेन्शन नाही. आरामशीर होत होत 4-5 तरी होत होत मस्त 4-5 होत. चला पटकन यांना पण काढून जाऊ. तिकडं मासं पकडीत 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 त्या ओलातून आता असा इकडं उमे आले पायऱ्यांजवळ. त्या पायऱ्यांवर बघू किती मासं भेटतात. पायऱ्यांच्या इथं उलट जास्त कपारी आहेत. बघू आता किती मासं भेटतात का पायऱ्यांजवळ. Perfect show. बघू आता पायऱ्यांजवळ जागा चेंज झाली, आता जागा चेंज करून किती मासं येईल बघू. काही पाक तर निघे नाही, अटकलेला कसा तरी कडले, बुड्या मारायची गरज पण नाही लागली उम्याला. बघू ह ह ह ह बारीक आहेत. दोनच आहेत, तीन आहेत, तीन आहेत, एक वरती आहे. मित्रांनो थोडा वेळ ब्रेक घेतला, नाश्ता पाणी केला, तर परत उम्याने मासं पकडायची केली सुरुवात. नाश्ता पाण्यानंतर बघू आता किती भेटतं नाश्ता पाण्यानंतरच्या शोला. इथं एक पागमॅन, तिथं एक ओल्ड is gold पागमॅन. इथं येल्यान यांना 2-3 मासं येल्यान, 2-3 मासं यांना येल्यान. तो उम्या तिकडे गेले, आता उम्याला किती येतात बघू.
तर बघ त्या मामाला बी येल्यान तीन चार चांगलं चांगलं मासं येल्यान. मामा फुल ठसन मग आता ग मामाने काम करले. बघा कसा काम करले मामाने. इकडे उम्याने बी काम करले. उम्याने बी तीन चार आणल्यान. उम्याचा पाक नॉर्मली खाली नसतं, तुम्हाला माहीत आहे. हे बघा काम ओके. चला पटापट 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 काम 25. परफेक्ट परफेक्ट नियोजन, करेक्ट कार्यक्रम. काही नाही वाटतं, दोन तीन आहेत, जास्त नाहीत बोलतो. संपलं वाटतं नदीचं मासं. आठवली आम्ही नदी. इथल्या दोन तीन, दोन तर दिसतात. मस्त साईजचं आहेत. हे होतं हातान पकडले होतं मस्त रपाड्या. अजून दोन आहेत. फायनली मित्रांनो एंडिंग करायचा वेळ झालेला. आता निघतोय घरी. घरी निघता निघता तुम्हाला माहिती आहे उम्याचा एक शो असतोच की बाबा एंडिंगचा एक शो घे. पाऊस पण भरपूर आले, तर दिसत नसेल, भरपूर नाही आला, हवा भरपूर आहे. पाऊस बारीक बारीक चालू झाले. बघू आता लास्टचा शो मारतो उम्या. लास्टच्या शोला किती भेटन. शो तर परफेक्ट पडले. पाऊस पण वाकडा टिकरा येते रे. काहीतरी हाय वाटतं एंडिंगच्या शोमध्ये असं उम्या बोलले. तर बघू काय आहे, तर बाहेर आल्यावर समजेल. फुल अंधार पडले, 6 वाजल्यान. पाऊस जोरान येईल. सध्या तर बारीक चालू झाले, आता दिसत पण नाही. दिसतं का नाही स्क्रीनमध्ये काय माहिती. आपला साधा फोन ना. हा एक दोन आहे बारीक बारीक, घ्यायच्यासारखे आहेत का बघू. एंडिंगचा शो होता, एंडिंगचा शो होता, त्याच्यात दोन मासं आल्या. हे बघा एक, हे बघा एक. एंड झालेला आहे आपला आता. मित्रांनो आपण एंड करीत घेतलेला, तर उम्या बोलतो थांब परत एक शो मारतो, एंड नको. तर आता एक शो मारले त्यांनी, मी व्हिडिओ नव्हता चालू केला. आता उम्या बोलतो व्हिडिओ चालू कर, कारण मासे जास्त बसले. एंडिंगचा व्हिडिओ होता, पण उमेश बोलतो काय नाही एंडिंग बिंडिंग, अजून एक दोन शो ट्राय करतो. तर आता शो मारले तर बघू. उमेश बोलतो मासे तर बसलेत पागन, तर समजेल बाहेर काढल्यावर किती आहेत. आणि आता जोरान पाऊस चालू झाले फायनली. फुल हवा, फुल पाऊस. हो, त्याच्यात मासे जास्त आले. पाऊस दिसतो की रे स्क्रीनमध्ये? मला तर दिसत नाही, पण पाऊस आहे.
बघ, बरंच मासं आले लास्टच्या शोला. हे बघा, इतक्या जोरात मित्रांनो फुल पाऊस आले, पण उम्या काही ऐक नाही, बोलतो एंडिंग नाही. अजून एक पाग मारला, तर आता पण मासा आले असा तो सांगतो. आणि पाग अटकला शेवटी.
बाबा इथं कुठं आता नाही.
थांब थांब, ओरू नको पाक तू.
शेवटी पाग अटकलेला आहे.
हो ना, काय धरूनच ठेवले
आपण एंडिंग केली ती, एंडिंग नंतर पण तो काही ऐक नाही, अजून पाग मारतच राहिले. आता बोलतो आल्यान मासं, तर केला मी परत व्हिडिओ चालू. बघू आता किती मासं आल्यान. पाऊस पण फुल आले,
ह्याच्या मला भेटू
फुल पाऊस, फुल हवा, फुल हवा, फुल हवा.
सुकरचा पाक सगळं एक जागो जमा करत.
कर मग कसा तरी कर. पाणी पण वाढला मित्रांनो नदीचा, बघा फुल पाणी वाढले आता.
लाल झाला.
फुल आता लाल झाले पाणी. थांब ना, थांब ना, फुल पाणी पण वाढले. निघायचा टाइम होता पण उम्या काही ऐकतच नव्हता.
मासे निघायला लागले.
मासं पण निघायला लागलं, पागेर अटकला. नाही, फुल पाण्याचा प्रेशर पण वाढले आता. पाऊस पण आले जोरान. काही नाही, पाऊस पण फुल जोरान, पागेर पण काही निघ नाही, पागेर पण निघ नाही. सब बुड्या बुड्याच चालू आहेत. उम्या पण आता दमले, फायनली एंडिंग करायलाच लागेल. ह्यो पाग निघले आपल्याला. पाऊस पण जाम ना, मासा पण जाम. बोलाचा काय नकाराचा काय,
और हो ना,
कसा तरी पागेर निघले.
थंडी वाजते ना म्हणून.
अरे ओर ना.
उम्याला पण दम लागले मित्रांनो, कधीपासून तो पाग करीत होता. बाबा एक तर मासा वरतीच आहे, दमला शेवटी. मासं बी हत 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 मासं बी भरत होते बघा मित्रांनो.
वरती जे वरती जे वरती.
मस्त साईजचं भेटलं आणि पाऊस पण जाम आला. आता पलटी करून दाखवतो तुम्हाला बाहेर जाऊन, थांबा. मित्रांनो मासं पकडून झाले आणि जास्त नाही भेटलं, एक 15-16 किलो जास्त नाही भेटलं, 15-16 किलो भेटलं नाही. बघा यो ना यो खजाना भेटले आज माशांचा. रोज भेटतं त्याच्यापेक्षा आज डबल खजाना भेटले. बघू शकता तुम्ही कसं काम करले आज. आज नुसता ना खजाना खजाना, माशांचा खजाना.